नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला हे माहिती आहे की बांबूची रोपं उपलब्ध होत नाहीत आणि बांबूच्या लागवडीनंतर सुद्धा एक शाश्वत उत्पादनाचं साधन अजून तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपण ज्याला खात्रीपूर्वक असं म्हणू असं मिळालेलं नाही. जरी मधल्या काळामध्ये श्री नितीन गडकरी, श्री पाशा पटेल आणि तत्सम मंडळींनी बरेच एफर्ट्स घेतले. नितीन गडकरींनी एक बांबूचा ब्रिज, ज्याचा आपण कठडा म्हणतो, तो बनवला. दिल्लीमधलं एअरपोर्ट्स बरंचसं बांबूच्या वेगवेगळ्या गोष्टींनी मेकओव्हर करण्याचा प्रयत्न झाला आणि बांबूमुळे अनेक गोष्टी होऊ शकतात असं पाशा पटेल म्हणतात. मधल्या काळामध्ये ह्या राज्याच्या काही सेक्रेटरीनी आणि श्री देवेंद्र फडणवीस यांनी पण एक पुढाकार घेऊन MREGSमध्ये बांबू लागवडीसाठी अनुदान द्यायचं ठरवलं. अगदी रनिंग जे आपले बांध असतात त्याच्यासाठी पण आता सरकारने बांबू लागवडीचं धोरण ठरवलं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये साताऱ्यामध्ये 5 लाख एकरवर काय हजार एकरवरती प्लांटेशन करायचं ठरवलं होतं. पण हे सगळं प्राथमिक अवस्थेमध्ये आहे. त्याची एक शाश्वत विकासाची गोष्ट बांबूची म्हणून आपल्याला अजून कळलेली नाही. तरीसुद्धा जसं मी तुम्हाला बोहरा समाजाच्या एक्झिबिशनमध्ये बांबूपासून बनवलेला टॉवेल दाखवला आणि तो मिलियन्समध्ये लोकांनी बघितला. आता मी अंडरगारमेंट्स मी बघितले बांबूपासून बनवले. माझे मित्र आहेत गणेशराव, त्यांनी मला सॉक्स भेट दिलेत. गणेशराव, बघू ते सॉक्स, हे बांबूपासून बनवलेले आहेत आणि आता फार त्यात नाविन्य आहे असंही मला वाटत नाही. हे ते सॉक्स आहेत बांबूपासून बनवलेले. पण ज्यांचा मूळचा गेमिंगचा, तुमचा परिचय द्या.
माझं नाव अशोक सातपुते आहे. मी पुण्यामध्ये पहिल्यांदा अभिनव कला महाविद्यालयातनं ॲप्लाइड आर्ट केलं आणि त्यानंतर मी गेमिंग ॲनिमेशनमध्ये होतो.
इकडे या, इकडे.
सेगासाठी आम्ही काही गेम बनवले, डिझनेसारख्या काही प्रोजेक्टवरती सुद्धा काम केलं. पण 2017ला मी पूर्णपणे गेमिंग ॲनिमेशन फील्ड सोडून पूर्णपणे बांबू शेती आणि बांबूचे प्रोडक्ट्स, बांबूचे स्ट्रक्चर ह्याच्यामध्ये मी उतरलो. मग त्याच्या
तर हा व्यक्तींना फार अफलातून मला वाटलं का मला लोकांचा थोडा बहुत सेन्स येतो. 25 एकरवरती त्यांनी बांबूची लागवड केलेली आहे. पण त्याच्या आधी साहेब तुमचं नाव काय?
माझं नाव निशिकांत गुळकर.
गुळकरी. नागपूरचे दिसतात तुम्ही भाषेवरून मला. आणि तुम्ही व्यवसाय काय करता?
मी का आम्ही हे बांबूच्या वगैरे आम्ही वस्तू तयार करतो सर्व.
तयार करता स्वतः कटिंग करून?
हा, स्वतः कटिंग करून आणि आमचे कारागीर आहे पुन्हा आमच्यापाशी.
किती वर्षापासून व्यवसाय करता?
आम्ही जवळजवळ आता आम्हाला 20 वर्ष आले आणि आम्ही पारंपरिक कारागीर आहोत.
पारंपरिक आहे.
हां.
आपला विदर्भातला बांबू आणि कोकण किनारपट्टीवरचा बांबू आणि मराठवाड्यात लागलेला बांबू, मध्य प्रदेशातला बांबू, सातपुड्यातला बांबू, याच्यात काय फरक आहे?
हं, हं,
किंवा सापुत्राचा बांबू, काय फरक आहे का त्यात?
हं. हां, 100%. जो म्हणजे जो गडचिरोलीचा जो बांबू आहे, जो बांबू आहे तो निश्चितच खूप चांगला बांबू आहे या कन्स्ट्रक्शनच्या कामासाठी आणि या कामासाठी कोणत्या ही जी आपण फर्निचर वगैरे तयार करतो ना याच्यासाठी. आणि जो विणकामाला जो बांबू लागतो तो आम्हाला कोकणपट्टीतला जो बांबू म्हणजे इथे काही समोर जे ज्यांनी हे कानातले वगैरे बनवलेले आहे ना, हां, तर त्यांचा जो बांबू आहे तो खूप सुंदर आहे तो, पण तो आमच्याकडे आहे नाही.
हो, ते अलंकार बनवले.
त्यामुळे आम्हाला म्हणजे असं कठीण बांबूतून ते बेरं वगैरे काढून आम्हाला ते विणकाम करावं लागतं आणि ते जे पाहिजे ते डिझाईन तयार होऊ नाही शकत.
पण आता शेतकरी असं का म्हणतात, जसं ऊस शेती आहे, ऊस शेती हे साखर कारखानदारासाठी अधिक आहे, तशी बांबूची लागवड ही मजुरासाठी अधिक आहे, हे बरोबर आहे का?
हा, नाही, कसं आहे की त्या बांबूला जसं आता इथे हे जे प्रदर्शनी जी भरलेली आहे बांबूची,
नाही, मी शेतकऱ्यांच्या दृष्टीने, शेतकऱ्याला बांबू शेती परवडते का?
हा. नाही, नाही परवडत. जोपर्यंत या वस्तू विकल्याच जाणार नाही, या लोकांच्या पुढे येणार नाही त्या वस्तू की बा एवढ्या मजबूत आहे, तोपर्यंत म्हणजे त्या वस्तू कोणी घेणार नाही.
हां, चला
आणि जोपर्यंत त्या वस्तूच कोणी घेणार नाही तो तर तिथे हा जो ग्राम उद्योग आहे बांबूपासूनचा हा लोक म्हणजे जाणार.
चला, धन्यवाद गुळकरी साहेब, खूप खूप आभारी आहे. तर ही एकदा मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगितली तरी राज्याश्रय मिळाल्यानंतर काय काय होऊ शकतं मी तुम्हाला सांगतो. नगर जिल्ह्यामध्ये एका व्यक्तीने बांबूपासून 3 स्टोरेजची बिल्डिंग बनवली, फार उत्तम दर्जाची आहे ती. आणि बांबूला आता जसं NTPC सोलापूरमध्ये बांबूच्या लाकडाचा उपयोग कोळशाच्या ऐवजी करून आपण काही करू शकतो का ह्याबद्दलचा करार झाला आहे आणि त्याच्याबद्दलच्या बऱ्याच वेगळ्या माध्यमात बातम्या पण आलेल्या आहेत. पण शाश्वत उत्पादनाचं साधन जोपर्यंत मिळत नाही आणि त्याला राजाश्रय मिळत नाही तोपर्यंत बांबूच्या एकूणच लागवडीला मर्यादा आहे. तरीही तुम्ही जे बनवलं ते फारच युनिक आहे. पण ही कल्पना कशी आली 25 एकर बांबू वगैरे?
फॅमिलीची म्हणजे कुटुंबामधल्या सगळ्या व्यक्तींनी ठरवलं होतं. शेती हा आमचा मूळचा व्यवसाय होता, शेतकरीच आहोत आम्ही.
शेतकरीच आहेत तुम्ही.
पुण्यामध्ये लहानाचा मोठा झालो, पण माझी बहीण गावची सरपंच असल्यामुळे गावामध्ये बांबूचे तिने शेती करायचं ठरवलं होतं आणि तिला मदत करण्यासाठी म्हणून मी ह्या व्यवसायामध्ये उतरलो. शनिवार रविवार वेळ देणार होतो, पण त्या दरम्यान मग माझी इन्व्हॉल्वमेंट जास्त वाढली आणि मग मला आवडायला लागलं. त्याचबरोबर आता माझ्याबरोबर माझा एक यंग सिव्हिल इंजिनियर जी माझी पार्टनर आहे आता, ती पण इन्व्हॉल्व आहे. कारण की ह्याच्यामध्ये जोपर्यंत यूथ येत नाही, मी स्वतः उतरण्यामागचं कारण असं होतं की मला निसर्गामध्ये गेल्यावरती आनंद मिळायला लागला शहरी जीवनापासून.
त्यानंतर तुम्हाला कॉर्पोरेटमधल्या त्या ह्याच्यापासून वैताग आला होता.
कारण की खूप रोजचं टाईट वर्क शेड्यूल आणि प्रेशर ह्याच्यापेक्षा मग आपल्याला इथे भले पैसा पहिल्यांदा कमी मिळेल ह्या अपेक्षेने आम्ही, म्हणजे पैसा ही अपेक्षा नव्हती, आधी उभं करणं खूप महत्त्वाचं होतं. म्हणजे शेतामध्ये आपल्याला जोपर्यंत रॉ मटेरियल दिसत नाही तोपर्यंत काही नाही. आणि बांबू जोपर्यंत आपल्या स्वतःकडे असेल, म्हणजे मॅच्युअर्ड झालेला बांबू प्रत्येक कामासाठी 3 वर्ष मॅच्युअर्ड झालेलाच बांबू आपल्याला प्रत्येक कामात वापरायचा असतो.
पण मग ही 25 एकरवर बांबू लागवडीची कल्पना सुचली कशी? याच्यात नसून
ह्याच्यामध्ये सुचली म्हणजे की वन ऑफ the pioneer होते श्रीनिवास खरे म्हणून, ते तिथले मूळचे वतनदार होते शेडानी गावचे, आणि त्यांचा स्वतःचा कल हा 7 पेटंट होते बांबूच्या प्रोडक्ट्सवरती. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ह्याच्यामध्ये उतरलात तर खूप काही, आता गेले 2 वर्षापूर्वी गेले वारले ते, पण त्यांच्या सल्ल्यानुसार मग चालू केलं आणि नवीन संधी दिसल्या म्हणून मग आम्ही त्याच्यामध्ये उतरलो.
ओके माळी साहेब, ते जे सगळे इनर्स वगैरे ते सगळे कलेक्ट करून घेऊन या इकडे. हां, तुम्ही त्यात. हां, उतरा.
तर मग त्याच्यामध्ये आम्ही उतरलो की
ते साबण पण. हा, मी सगळ्याच गोष्टी तुम्हाला, म्हणजे महिलांचे इनर्स, पुरुषांचे अंडरगारमेंट्स, साबण, फेस वॉश, अनेक गोष्टी मी दाखवेन, पण प्रॅक्टिकल पण चर्चा करू. सॉरी, हा, तर तुम्ही ते ठरवलं.
तर मग त्याच्यामध्ये मग ते कंपोजिटमध्ये होतं, पण कंपोजिट म्हणजे बांबूचा भुसा करायचा, रेझिन बाउंडेड. त्यांनी इंडस्ट्रियल गटर्स असतात ती त्याच्यामध्ये केली, असे प्रोडक्ट त्यांचे होते. पण त्याची जी कॉस्ट होती, मेकिंग कॉस्ट, म्हणजे इंडस्ट्रियल पॅलेट असतात सामान वाहून नेण्याचे, त्या मला स्वतःला 3000 रुपये कॉस्ट येत होती मेकिंगची. त्यामुळे मी ते मार्केटमध्ये सेल नाही करू शकलो. त्यामुळे मग मी ठरवलं की आपण होलक्लम बांबूपासून फर्निचर करायचं. त्यामुळे मग आम्ही ह्या प्रोडक्ट आधी लागवड केली, कारण की रॉ मटेरियल म्हणजे मला जेव्हा प्रोडक्ट बनवायचे होते त्यावेळेस जो बांधावरचा जो बांबू होता, बाउंड्रीवरचा, तो पुरेसा नव्हता.
नाही, पण लागवडच आधी ठरवलं ना तुम्ही 25 एकर?
कारण की प्रत्येक वेळेला आपल्याला जे लागणारं मटेरियल किंवा डायमीटर आहे तो त्यातनं मिळत नाही, म्हणजे बेटातनं मिळणार नाही आहे. त्यामुळे मग जे आहे क्षेत्र ते पूर्णपणे बांबू ह्याच्यामध्ये 25 एकरामध्ये आणलं.
25 एकर. आणि कुठल्या कुठल्या व्हरायटीचे बांबू,
त्याच्यामध्ये आपल्या लोकल व्हरायटी जास्त आहेत. त्याच्यामध्ये माणगा, मेस, उडा, नंतर काटेरी कळप, नंतर मानवेल, ह्या आपल्याकडच्या महाराष्ट्रामध्ये.
त्यांची नावं सांगता येतील? Which one is the best one?
माझ्या दृष्टीने माणगा आणि मेस बोरवेल्लामध्ये. आता मेसचं नाव माधव गाडगीळ सायंटिस्ट जे आहेत, सुडॉक्स नंतर माधवी असं जे केलेलं आहे माधव गाडगीळांच्या नावाने, ते बांबू चांगले, कारण की त्या बांबू पहिल्यांदा म्हणजे आता हार्वेस्टिंगचं जर आपण बघितलं तर दोन बांबूमध्ये येणारं अंतर साधारणतः अर्धा ते 1 फुटाचं असतं आणि बेट विखुरलेलं असतं, थोडंसं क्लमसारखं दाट क्लम्पिंग नसतं.
त्यांच्या नावावर. पण ते चांगले काय आहेत दोन?
त्यामुळे शेतकऱ्याला तो हार्वेस्ट करायला सोपा आहे. साईड ब्रांचिंग नसतं, पोल स्ट्रेट उगवतो मेस बांबूचा. तसंच माणग्याचा पण आहे. बांबू हा पूर्ण भरीव असतो, 7 ते 8 फुटापर्यंत आमच्याकडे भरीव मिळतो. कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये गेलात तर तिथे 11 फुटापर्यंत पूर्ण भरीव काठी मिळते. तर ह्या लोकल व्हरायटी असल्यामुळे हार्वेस्टिंग आणि नेचर त्याला सपोर्ट करतो. म्हणजे जर तुम्ही मला सांगितलं की दुसरे नॉर्थ ईस्टची बांबू प्रजाती जी हेवी रेनफॉलवाली आहे ते आपल्यासारख्या कोरड्या भागात समजा, म्हणजे पुण्यात मी म्हणत नाही, पुण्यातला पश्चिमेचा भाग हा पाण्यासाठी चांगला आहे, पण ते जर पूर्व दिशेला गेलो सासवड आणि इकडे तर रेनफॉल कमी होतं, तर तिथे जास्त रेनफॉलमध्ये येणाऱ्या जाती लावून चालणार नाहीत असं आमचं वैयक्तिक मत आहे. म्हणजे तर मी त्याच्यामध्ये आम्ही एकरी येताना साधारणतः नुसता बांबू विक्री करून 1,20,000 रुपये प्रॉफिट होतो नुसता बांबू.
पण एकरी प्रोडक्शन किती येतं आपल्या ह्या देशी व्हरायटी? नंबर ऑफ पीसेस किती मिळतात?
एका मृणाल, आपल्याला एका बेटातनं किती 12 बांबू मिळतात.
अच्छा, ही मृणाल आहे, ही स्वतः अभियंता आहे.
येस, हां, ती सिव्हिल इंजिनियर आहे. तू सरांना सांगू शकतेस की एकरी किती किती उत्पन्न येतं, किती नंबर ऑफ पोल्स मिळतात.
आपल्याला एका एकरमधनं, कारण ह्या बघा, यांनी 25 एकरचं जे बांबूचं बेट उभा केलंय, ज्याची दृश्य तुम्ही आता स्क्रीनवरती पाहत आहात, तर हे प्रॅक्टिकल अनुभव आहे. ते स्वतः हे तर वेल एज्युकेटेड असल्यामुळे त्याचं अर्थशास्त्र पण नीट सांगू शकतात. हा मृणाल.
सो बेसिकली एका बेटातून आपल्याला दरवर्षी 12 बांबू काढू शकतो आपण.
12.
येस.
हां, हे तुझ्या हातात हां.
आणि
हां.
12 बांबू काढू शकतो आणि हां, आणि एकरी आपण 350 ते 300 रोपं लावायला सांगतो.
हो, हां, ते ठीक आहे. हां,
तर 300 जरी मिनिमम पकडले इंटू 12 झाले 3600.
म्हणजे मग 300
3600 बांबू तुम्हाला एकरी मिळतो. पोल्स 20 फुटी, 18 फुटी, 22 फुटी पोल्स.
आणि एका बांबूच्या एक, हां,
आणि एक बांबू जातो तुमचा आता तरी शेतकरी 150, 140, 120 मिनिमम जरी 100 रुपये आपण पकडले तरी एकरी 3,60,000 आपल्याला मिळतात.
पण आता
आणि खर्च वजा करता
आता ह्याच्यातून खर्च जरी वजा केला तरी minimum you will get 1 lakh rupees at least per acre.
नाही, हां, per acre. पण मग त्याचा एकदा प्लांटेशन नंतर किती वर्ष तुम्हाला हे उत्पादन?
साधारणतः 40 ते 60 वर्ष आपल्या लोकल प्रजाती ह्या टिकतात.
बरं,
त्यामुळे त्यांना आणि जरी फ्लॉवरिंग आलं आणि त्याचे सीड सेट होत नाहीत आपल्या लोकल प्रजातीचं. ह्या ज्या विशेष हेच आहे की त्याचं बेट फुल आलं तर मरत नाही, परत त्याला फुटवा येतो, असा अनुभव आहे.
पण त्याला काही फवारण्या वगैरे
नाही नाही, त्याला आम्ही खतं देत नाही. त्याला पावसाच्या पाण्यावरतीच फक्त बांबू सर्वाईव्ह होतो. आम्ही जी लागवड केलेली आहे ती पावसाच्या पाण्यावरतीच म्हणजे
नाही? पण आपल्याकडे रेन शॅडो जवळपास 100 स्क्वेअर किलोमीटरचा आहे.
हो.
एकदा सह्याद्री ओलांडला की तो अगदी पंढरपूरच्या त्या पट्ट्यापर्यंत येतो. त्या भागासाठी हे बांबू अनुकूल आहेत.
आपल्याकडचे बांबू अनुकूल आहेत. म्हणजे जिथे आता साधारणतः फेब्रुवारी आणि ह्याच्यामध्ये जेव्हा पावसा ताण देतो त्या दरम्यान आपल्याकडचा बांबू काय करतो की पानं सोडून देतो आणि रूट सिस्टम डेव्हलप करण्यासाठी त्याचं फूड हे वापर, म्हणजे शास्त्र जर सांगितलं तर म्हणजे बांबू वाळलेला नसतो तुमचा, तो पानं सोडून देतो, तो त्याच्या गरजा कमी करतो. निसर्गात आज बांबू हा सर्वाईव्ह होणारी गोष्ट आहे, म्हणजे तो त्याचं त्याचं गवत असल्यामुळे सर्वाईव्ह होतो. जसं आपण पाहिलं की गवताळ रान असतं ते पावसाळ्यानंतर उन्हाळ्यामध्ये पूर्ण पिवळं पडतं आणि परत हिवाळ्यामध्ये आपलं पावसाळ्यामध्ये 2 थेंब जरी पाऊस पडला तर आठवड्याभरामध्ये हिरवगार होतं. तेच गणित आपलं बांबूला पण लागू होतं. आपण काय करतो, त्याचा ऊस करत चाललोय, म्हणजे आम्ही शेतकरी आहोत म्हणून आम्हाला त्याचा ऊस करायचा नाहीये. ते बांबू हे गवत हे गवतासारखंच त्याच्याकडे पाहावं. आणि नाही, आम्ही त्याला खतं देत नाही, कारण की बांबूची रूट सिस्टीम जी आहे ते 1 ते 1.5 फुटापर्यंत आहे.
ऊस करायला तुम्ही त्याला काही खतं देणं? नाही नाही, जास्तीत जास्त.
त्यामुळे आपण जर त्याला खतं घातली तर ती खालपर्यंत रुजणार नाही. जेव्हा आपल्याकडे हेवी रेनफॉलवाला पाऊस भाग आहे आपला, तिथे जर पाऊस पडला तर ती खतं सगळी वाहून जाणार आहेत, ती काही खालपर्यंत मुरणार नाही.
म्हणजे बांबूला खतं द्यायची नाही.
खताची गरज नाही आहे त्याचं. जेव्हा इनिशियल स्टेजला जेव्हा रोप छोटं असतं, लावताना जेव्हा तुम्ही करणार मल्चिंग करणार आहात, त्याच्याने बांबू तुमचा सर्वाईव्ह होतो आणि चांगला होतो.
फाईन. मग आता हे 25 एकरमध्ये किती व्हरायटी आहेत तुमच्या?
18 प्रकारच्या प्रजाती आहेत.
कुठल्या कुठल्या आहेत 18 मेजर?
त्याच्यामध्ये लोकल व्हरायटी जास्त आहेत.
ज्या किती आहेत लोकल व्हरायटी
माणगा मेस, उडा, तांदूळ मेस, ढोपील, त्यानंतर मानवेल, कटांग ह्या आपल्या लोकली साधारणतः 7 व्हरायटी आहेत.
आणि बाहेरच्या?
त्यानंतर नॉर्थ ईस्टचा ॲस्पर आहे, ब्रँडिसे आहे, टुल्डा आहे, मेलोकाना बॅसिफेरा आहे. त्या व्यतिरिक्त एक थायलंडवरची बांबू स्पीसी आमच्याकडे जॅगेंटिक्लॉस कॅटोचुनाय म्हणून ती एक आमच्याकडे आहे. त्या व्यतिरिक्त गुवाडुआ आहे, पॉलिमार्फा आहे, मल्टीप्लेक्स आहेत, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आमच्याकडे.
राईट. आणि
आणि प्रत्येक बांबू आम्ही वेगवेगळ्या कामासाठीच वापरतो, म्हणून ह्या वेगवेगळ्या व्हरायटी लावलेल्या आहेत.
तुम्ही सजेस्ट कराल की शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातले बांबू लावावा?
माझं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याने बांबू लावावा, पण तो लोकल प्रजातीला त्यांनी भर द्यावा. लोकल मार्केटमध्ये म्हणजे माझं म्हणणं असं आहे की मी कुठलीही प्रक्रिया न करता माझा बांबू जर शेतातनं काढून जर जो बुरुड समाज किंवा जो बांबू व्यापाऱ्याकडे जो बांबू विकला जातो, तिथल्या लोकल मार्केटमध्ये जे काठीने विकला जातो तो बांबू आपल्याकडे पाहिजे, आपल्या शेतामध्ये पाहिजे.
राईट राईट. आणि आता मी बांबूचे काही प्रोडक्ट आणि मग त्यांनी बांबूचं 25 एकरचं प्लांटेशन मी सांगितलं, पण मला सगळ्यात चांगली गोष्ट वाटली ती म्हणजे बांबूची त्यांनी केलेली कांद्याची चाळ, ती पण मी तुम्हाला दाखवतो. पण त्याच्या आधी बांबूपासून बनवलेला टॉवेल, हा पण Shawls and towels हे बांबूपासून बनवलं, जे मी तुम्हाला बोहरी समाजाच्या ह्याच्यातनं दाखवलंच आहे.
Shawls and towels.
तर हा तो टॉवेल आहे, पण याच्यामध्ये 40% बांबू अँड 60% कॉटन आहे.
नाही नाही, हे जे मी श्री टेक्स्टाईलमधून आलेली आहे, कोल्हापूर. माझं जे प्रोडक्ट आहे हे 100% बांबू.
काय सांगता? हे पकडा तुम्ही,
100%.
हे 100% बांबू आहे सर.
100% बांबू आहे.
आणि ह्या टॉवेलची स्पेशालिटी काय सांगितली तुम्ही मला? हे शॉल आहे का टॉवेल आहे?
हा टॉवेल आहे.
याची स्पेशालिटी काय आहे?
हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं लॉंग लाईफ आणि दुसरं म्हणजे सोकिंग कपॅसिटी. सोकिंग कपॅसिटी कॉटनपेक्षा 4 पट जास्ती येते.
तुमचं शरीर ओलं झाल्यानंतर किती मिनिटामध्ये ते काय म्हणजे नॉर्मल कॉटन आणि याच्यात?
हां, साधारण हां, नॉर्मल आपला कॉटन टॉवेल असतो त्याच्यापेक्षा 4 पट जास्ती ह्याची सोकिंग करण्याची म्हणजे पुसून घ्यायची जी क्षमता आहे ही 4 पट जास्ती आहे.
राईट. आणि असं काय काय प्रोडक्ट बनवू शकतात असे?
त्याच्यानंतर हां, आणि दुसरं म्हणजे काय की याला ओला टॉवेल आहे, प्रवासामध्ये आहे, तुम्ही ओला टॉवेल बॅगेत ठेवलाय तर याला कुठल्या प्रकारचे फंगस चढणे हा प्रकार होत नाही.
राईट.
अगदी 5-6 दिवस जरी ओला टॉवेल तुमचा वाससुद्धा येत नाही.
वास पण येत नाही असं सांगू नका मला. येत नाही.
नाही नाही, तुम्ही करून बघा. कारण ॲक्च्युली मी या बिझनेसमध्ये पडले ते त्यामुळेच पडले की माझी मुलं स्विमर होती आणि 4-4 दिवस ते ओला टॉवेल कॅरी करायचे, घरी आले की कॉटन टॉवेल मला टाकून द्यायला लागायचा. त्याच्यानंतर माझ्या डोक्यात असं आलं की असं बाबा एक हे पाहिजे की शक्यतो कसे काळे जे हे येतात, स्पॉट येतात किंवा फंगस चढतं.
इनरवेअर्स हवे होते आणि तो पॅड महिलांचा.
हां, तर फंगस चढणे, घाण वास येणे किंवा काळे स्पॉट चढणे, बुरशी चढणे हे प्रकार याला होत नाही, 100% बांबू असल्यामुळे.
वा, आता महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, अत्यंत विश्वासाने बघतोय.
अच्छा, हो, माझा नंबर आहे 9529711688.
तुमचा नंबर काय आणि तुम्ही काय काय प्रोडक्ट बनवत असाल बांबू?
आमचे बांबू शॉल आहेत, बांबू टॉवेल आहेत, बांबू हात रुमाल आहेत.
राईट, द्या इकडे. हे द्या. असं आहे की हे काय यांचं प्रमोशन नाही आहे बरं का. बांबूपासून काय होऊ शकतं एवढीच माहिती मी तुम्हाला देतो आहे. तुमच्या मनातले काही प्रश्न असले तर त्यांना विचारा, पूर्ण पडताळणी करा. यांचाही नंबर मी तुम्हाला देणार आहे, त्यांनाही तुम्ही असंख्य तुमच्या मनातले प्रश्न विचारा. बसा मॅडम. आणि मग कांदा चाळीकडे कसं वळाला?
कांदा चाळ एक आपले पुण्यातलेच कांदा एक्सपोर्टर आहेत, त्यांचं नाशिकला कांदा चाळी आहे.
मॅडम हे घ्या.
<clears throat> त्यांना असं होतं की नॅचरली म्हणजे लोखंडाच्या कांदा चाळी ज्या करतात त्याच्यामध्ये 30 ते 35% कांदा वेस्ट जातो. अमोनिया जो तयार होतो त्याच्यातनं कांदा म्हणजे ओव्हर हिटिंगमुळे कांदा सडायला लागतो. तर असं मटेरियल पाहिजे होतं की त्यांना कांदा कमीत कमी गरम होऊन सडला नाही पाहिजे. मग त्यासाठी आम्ही मग त्यांच्यासाठी जी कांदा चाळ केली त्याच्यामध्ये एक तर पहिल्यांदा व्हेंटिलेशनचा विचार केला, कांद्याला खेळती हवा लागली पाहिजे. त्यासाठी मग आम्ही क्रॉस व्हेंटिलेशन असण्यासाठी ईस्ट वेस्ट असं डिझाईन केलं. त्यानंतर सॅडल रूफ.
पण मग याच्यासाठी बांबूच्याच मटेरियलची गरज नाही, you can use any wood.
नाही, वूड वापरू शकतात, पण वूड शेवटी सस्टेनेबलमध्ये येत नाही, कारण की त्यांचा एक्सपोर्ट क्वालिटीचा होता आणि त्यांना USP पण दाखवायचं होतं की आम्ही bamboo more green material or sustainable material.
There was a specific reason behind it.
Yes.
So त्याची किती कॉस्ट आली, साईज काय होती,
हां, कारण की त्याचं साधारणतः जे कॉस्ट आली ती म्हणजे थोडी जास्त गेली, कारण की डिझायनिंग आणि प्रोटोटायपिंगपासून आम्हाला काम करावं लागलं. पण पहिलं तर 14.5 लाख रुपये त्याची कॉस्ट आली होती.
किती कॉस्ट आली, पण त्याचा त्यांना काय फायदा झाला? Only to project it into the years.
त्यांना असं त्याच्यामध्ये तो जे मटेरियल जात आहे लोखंडाच्या ह्याच्यामध्ये एवढं लोड कॅपॅसिटी नाही आहे. आमचा एक ट्रे 60 टन कांदा घेतो, असे 10 ट्रे आम्ही त्या एका चाळीमध्ये बनवून दिले, तर 70 ton कांदा.
Great.
आणि वेस्टेजचं पर्सेंटेज जे आहे म्हणजे बांबूच्या जाळ्यांनी ट्रे डिझाईन केले, त्यामुळे त्याला हवा लागते आणि त्यामुळे वेस्टेजचं पर्सेंटेज कमी झालं, त्यामुळे त्यांचा प्रॉफिट आहे. वेस्टेज कमी झाला हा त्यांचा प्रॉफिट आहे.
किती टक्के वेस्टेज कमी झाले? मंचर आणि नारायणगाव आणि महाराष्ट्रातल्या नाशिक वगैरे पट्ट्यातले जे शेतकरी आणि जे तज्ज्ञ लोक बघतायत त्यांच्यासाठी ही माहिती आहे.
जवळपास त्यांच्यामध्ये तर त्यांच्या म्हणण्यानुसार तरी पण माझ्या मते 15 ते 16% त्यांना निश्चित फरक पडला.
राईट. आणि ही साईज
हे 3 वर्ष झालेले आहे, अजूनही ते डेटा कलेक्ट करतायत. त्यांनी त्याच्यामध्ये सेन्सर्स बसवलेले आहेत की कांदा किती प्रमाणात खराब होतो ह्या पद्धतीने. अजून तो डेटा माझ्याकडे अवेलेबल नाही. आमचा पार्ट होता डिझायनिंग आणि एक्झिक्युशनपर्यंत आमचा त्यांच्याबरोबर पार्ट होता.
फाईन. आणि जी साईज होती ती 14 लाखाच्या.
ती जी होती ती माझ्या मते अशी 40 फूट बाय 100 फूट अशी आहे.
अरे वा, साईज पण चांगली आहे. आणि हे बांबूच्या याच्यापासून ऑब्व्हियसली बनलेले, याच्यातले हे महिलांचे इनरवेअर्स आहेत, पुरुषांचे पण इनरवेअर्स आहेत, पण याच्यातलं बरंचसं मटेरियल हे मला वाटतं कॉटन आणि ते मिक्स केलेलं आहे. हा टी शर्ट पण बांबूपासून बनलेला आहे, हे साबण पण आहे, फेसवॉश आहे, बरेच प्रोडक्ट आहेत बांबूपासून बनले. हे फर्निचर तर सगळंच फर्निचर आहे. सो थांबूया आपण इथे. तुमचा संपर्क नंबर?
माझं नाव अशोक मधुकर सातपुते आहे. माझा नंबर आहे 9960772299. आम्ही पुण्यामध्येच असतो, त्यामुळे कधीही तुम्हाला वाटलं तर कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि हे यांचं प्रमोशन नाही, हेही तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला जे काही मनात पडलेले प्रश्न आहेत ते त्यांना तुम्ही विचारावेत. आणि अलीकडे बांबू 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 असं जे काही आपल्याकडे सुरू आहे त्या दृष्टीनं एकतर सिंधुदुर्गमध्ये फार चांगलं काम चालू आहे बांबूच्या दृष्टीनं, चंद्रपूरमध्ये आदिवासी समाज बऱ्याच पद्धतीने तिथे बांबू संशोधन केंद्र पण आहे आणि फर्निचर पण फार छान बनतात.
इकडे मेळघाटमध्ये फार चांगलं काम सुरू आहे आणि माझ्या प्रवासात मला जे गोष्टी दिसतात आणि उत्तम फर्निचर आहे बांबूचं, किंमत थोडी जास्त आहे.
किंमत जास्त आहे कारण की जे लोकल मटेरियल आहे माणगा म्हणून बांबू, तर तो साधारणतः पूर्ण भरीव आहे आणि तो ही जे काठी जर तुम्ही पाहिली तर यूज होणारी काठी ही 10 फुटापर्यंतची आहे.
हां हां. हम्म. हम्म.
त्यामुळे वरचं मटेरियल आहे ते वेस्टेज आहे. त्यामुळे वेस्टेज कुठं लोड करायचं ते एक होतं.
हम्म.
केमिकल ट्रीटमेंटची कॉस्ट वाढते कारण की केमिकली ट्रीट करणं, कारण ह्याचे जे प्लांट आहेत ते पुण्यातल्या एका भागामध्ये आहे. त्यामुळे मटेरियल परत ट्रीट करून आपल्या प्लांटपर्यंत पोचवायची त्याची ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वाढते.
हम्म.
आणि बेसिकली आता लेबर खूप महाग झालं आहे, गावामध्ये यूथ राहिलेलं नाही आहे.
हम्म.
त्यामुळे जेव्हा आपण बाहेरून लेबर आपल्याकडे आणून काम करायला सुरुवात करतो आर्टिझन्स, तेव्हा त्यांचं जो दिवसाचा खर्च आहे तो पण खूप जास्त आहे.
हम्म. राईट. आणि हे मला वाटतं बारसाठी तुम्ही डिझाईन केलं आहे.
येस, बार स्टूल आहे. आणि हे विशेष म्हणजे की बांबूचं फर्निचर स्टॅकेबल नसतं किंवा फोल्डेबल नसतं. आपण जे डिझाईन्स वर्कआउट केलेत ते पूर्णपणे फोल्डेबल आहेत, त्यामुळे ते कुठेही तुम्हाला घेऊन जाता येऊ शकतात. आणि बघू शकता की हे आणि हे बांबू कंपोजिट आणि होलकलम बांबू अशा पद्धतीने हे बनवण्यात आलेले आहे.
अच्छा, 2-3 प्रकारचे बांबूज आहेत ते.
हे बांबू कंपोजिट म्हणजे की बांबूचं जे टिंबर किंवा लंबर जे बनतं, तुम्ही म्हणता बेंगलोरचं एअरपोर्ट किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ते ह्या मटेरियलपासून बनलेल्या आहेत, ते कंपोजिट मटेरियल आहे आणि हा होलकलम बांबू आहे.
ओके.
त्या व्यतिरिक्त आपण नुसतं बांबू न ठेवता बांबू आणि मायक्रम मटेरियल आहे काही बांबूच्या पट्ट्यांव्यतिरिक्त, पण जे महिला बचत गटांबरोबर आपण काम करतो त्याच्यामध्ये हे मटेरियल केलेलं आहे.
राईट. सो तुम्हाला वाटतं हे एक ग्रामस्वराज्याच्या दृष्टीने एक चांगलं सोल्युशन आहे?
नक्कीच आहे, कारण की आत्ता आम्ही वर्षभर म्हणजे गावामध्ये राहून काम करतोय. म्हणजे आम्ही पुण्यामध्ये आधी काम करत होतो, पण वर्कशॉप आम्ही जेव्हा गावात शिफ्ट केला तेव्हा महिलांना आम्ही जोडलं गेलो आणि आता आम्हाला त्याचे रिझल्ट दिसतात. म्हणजे हे कुठल्याही शहरातल्या किंवा सो कॉल्ड सोफिस्टिकेटेड लोकांनी केलेलं नाही, ग्रामीण महिलांनी केलेलं काम आहे आणि विणकाम खूप सुंदर करतायत ते.
छान. राईट. थांबूया आपण इथे. तुम्हाला ह्या व्यवसायाबद्दलचे अधिक तपशील जाणून घ्यायचे असतील तुम्ही यांच्याशी बोला. महाराष्ट्र सरकारचं जे अधिकृत धोरण येत आहे त्याच्याबद्दल अधिकची माहिती घ्या. ह्या विषयातले अनेक तज्ज्ञ आहेत. पण तुम्ही ती एक चाळ सोडून अजून काय डिझाईन केलं शेतीमध्ये?
चाळ सोडून आम्ही काही आत्ता ग्रीन हाऊसेस डिझाईन करतोय, ज्याच्यामध्ये आता हा पश्चिम म्हणजे महाराष्ट्र आमचा जो भाग आहे पुण्यातला, तिथे हेवी रेनफॉल आहे, त्यामुळे भात खाचरं छोटी आहेत, टाकळी आहेत, त्यामुळे तिथे फक्त भाताव्यतिरिक्त वेगळं काही उत्पादन मिळत नाही, म्हणजे शेती करता येत नाही आहे. तर तिथे आता आम्ही भाजीपाला पिकवण्यासाठी ग्रीन हाऊसेस आम्ही डिझाईन करून देतोय, जे बांबू म्हणजे शेतकऱ्याचाच बांबू असेल तिथे आम्ही काही कंपोनंट्स डिझाईन केलेत मेटलमध्ये, ते म्हणजे शेतकरी स्वतः पण उभे करू शकतो किंवा म्हणजे लो कॉस्ट करण्याचा प्रयत्न आहे की लोकली मटेरियल घेतलं जाईल आणि तिथलंच मटेरियलने तो ग्रीन हाऊसेस बनेल.
वा.
असं आम्ही ग्रीन हाऊसेस आम्ही बांबूमध्ये आत्ता बनवतो.
होय. मी मणिपूरमध्ये गेलो होतो त्या अतिरेक्यांच्या सगळ्या ह्या ॲक्टिव्हिटी कव्हर करत असताना, आणि 12 दिवसाच्या ह्या माझ्या तिथल्या वास्तव्यामध्ये मी 3-4 वेळेला बांबूची भाजी खाल्ली होती. अर्थात मला ती टेस्ट आवडली नाही, पण ठीक आहे. म्हणजे तुमच्या जीवनाचा आपल्याच आजूबाजूला उपलब्ध असलेल्या वस्तू ह्या भाग बनतात. बांबूचं सूप, बांबूची भाजी वगैरे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.
धन्यवाद.